अ, बाबा, हं? माझ्या कॉलेजच्या मित्रांची trip चालली आहे.
तो कधीपासून विचारायला लागला? बरं जा, माझी परवानगी आहे.
नाही नाही, अ- तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय. मी- मी विचारत नाहीये, ते मला थोडे पैसे हवेत.
काय? एक पैसा मिळणार नाही. स्वतः कमव आणि मग जग फिर.
अहो बाबा, पण मी अजून शिकत आहे ना.
काय?
अहो असं काय करता? शिक्षण कॉलेजला नाही का मी?
बापाला शिकवतोस?
अ- अहो कधी?
तू कॉलेजमध्ये काय करतोस, कुठे जातोस, सगळं माहितीये मला. जरा थोडाफार वेळ अभ्यासात द्या. अवघड आहे. अरे मी जेव्हा लहान होतो तेव्हा शाळेत जायचो बिना चपलीचा, आणि ते तर काहीच नाही. अरे गावात लाईट नसायची. तुला सांगतो, अक्षरशः काजव्याच्या गांडीजवळ बसून अभ्यास केलाय मी.
अहो पण एवढ्या कमी उजेडात दिसत होतो का तुम्हाला?
मग दणकट डोळे होते जुन्या माणसाचे. आता उगे हायब्रिड खाणं आलंय म्हणून चष्मा लागलाय. हा.
अहो पण मग तुम्ही दिवसा अभ्यास का नाही केला एवढी मेहनत घेण्यापेक्षा?
हम्म. हा नमस्ते.
तू इथं कशाला आला? अरे सांगतोस ना, नाही अजून.
काय?
आणि आमचा आणि ना हा त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद आणि यासाठी वाटते घ्यायला आलो होतो.
हम्म.
आ,
पण कॉलेजमधून मला अजून कसली नोटीस आलेली नाहीये. हा, शिक्षकांनी काही पाठवलं नाही अजून.
कारण
अहो, हे आ- आ-
नाही येते शिक्षक.
म्हणजे?
सांग आता
हं.
का नाही येते? म्हणजे बोलला बोलला नाही का असं विचारतोय तू? आ, बोललो, बाबाला सगळं सांगितलं आणि बाबा पैसे देणारच, तेवढ्यात तू आला. हो ना बाबा?
ए, हो म्हणणार कोण आणि पैसे कोण देणार?
अहो,
काय?
हा ताप.
काय म्हणला?
ताप हा.
darshak ला किती ताप आहे तो असं म्हणतोय.
हा हा.
ताप? अरे तुला ताप आहे? अरे मग दवाखान्यात जायचं ना, सांगायचं मला. हा हा, बाबा तो ताप नाही, हा, ताण तणाव.
अच्छा, ताण तणाव.
हा तो ताप आहे. काय सांगावं, खूप ताण तणाव आहे.
अरे पण तुम्हाला कसला आला ताण तणाव? अरे ताण तणाव असायचा आम्हाला. मला सांगतो, शाळेत जायचो, त्याच्यानंतर दुपारी बापाला कामात मदत करायचो शेतीच्या, त्याच्याबरोबरच आईला पण मदत करायचो रात्री स्वयंपाकात, घरकामात. हा, आणि उरला वेळ की मित्रांसोबत खेळायला पण जायचो. हा, एवढे सगळे काम करायचो मी, तरी पण ताण कधी घेतला नाही. काय
बाबा, पण तुम्ही तर लवकर झोपायचे ना?
हो.
मग खेळायचे केव्हा?
दिवसा.
आणि आणि काम?
सकाळी.
आणि शाळा?
रात्री.
हा आत्मी.
रात्री अभ्यास, सकाळी शाळा. हम्म.
अहो पण आत्ताच बोलले ना बाबा तुम्ही की सकाळी तुम्ही काम करायचे.
बापाचे कष्ट नाही, चुका बघा निसत्या.
तुम्हाला किती वेळा सांगितलं मित्रांसमोर तरी नका मारत जाऊ ना बाबा.
इकडे इकडे म्हणलं ना. हम्म. माझ्या पोराला लाज वाटायला लागली होती तुझ्या समोर का मारलं म्हणून, म्हणून आता तुला पण मारलं. आता त्याला लाज वाटणार नाही. काय वाईट वाटतंय बापाने मारलेलंच का मित्रासमोर मारलं म्हणून वाईट वाटतंय? आता दोघाला मारलं, वाईट वाटायचा संबंध नाही. काय हा.
अहो बाबा, अहो बाबा, मेन मुद्दा राहिला बाजूला, दुसऱ्याच गोष्टीहून मार खातोय. ऐका ना, trip ला जाऊ द्या ना. वेगवेगळ्या ठिकाणी फिरलो तेव्हा कुठं तुमच्यासारखी अक्कल समजूतदारपणा येईल ना.
बरोबर आहे तुझं.
हो मग अ, ते पैसे.
किती पाहिजे?
दहा हजार.
आणि कधी?
आत्ता.
आता? बर. बरं, trip कुठं चालली?
गुजरात.
आ?
मजबूत आहे. कुठं चालली trip?
मी काय म्हणतो, मामा तुला मारला, तुला मारला, मला वाईट वाटणार, मग बाबाला वाईट वाटणार, मग बाबा मला मारणार. em em là ôไปตัวติดไปยังไงได้โอ้ยหัวไอ้อะแต่ไม่ไอ้ไอ้
तुझ्या तर एक मिनिट. हे बघा, व्हिडिओ आवडला असू नसू लाईक कमेंट करायच्या आणि हो, ते काय असतं रे, चॅनलला सबस्क्राईब करायचं. काय व्हिडिओ काढू काढू वैताग आलाय. तुला दाखवतो. Goa ला जायचं तुला.